श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस स्पेशल हळदी कुंकू उखाणे पाहणार आहोत. एकदम मॉडर्न असे उखाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर असे हे सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उखाण्याला सुरुवात करूया. बहिणीसारख्या नंदा भावासारखे दीर, बहिणीसारख्या नंदा भावासारखे दीर, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला मन माझं अधीर. सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, सौभाग्यरूपी मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुम्ही सर्वजण साक्षी. गुलाबापेक्षा नाजूक दिसते शेवंती, गुलाबापेक्षा नाजूक दिसते शेवंती, टिंबटिंबरावांना सुखी ठेव हीच परमेश्वराला विनंती. सासरचे निरांजन माहेरची फुलवात, सासरचे निरांजन माहेरची फुलवात, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला आजपासून केली सुरुवात. माहेर सोडताना पाऊले होतात कष्टी, माहेर सोडताना पाऊले होतात कष्टी, टिंबटिंबरावांच्या संसारात करीन सुखाची वृष्टी. मंगलादेवी मंगलामाते वंदन करते तुला, मंगलादेवी मंगलामाते वंदन करते तुला, टिंबटिंबरावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. केळीच्या पानावर कोवळे कोवळे ऊन, केळीच्या पानावर कोवळे कोवळे ऊन, टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंब यांची सून. कुंकू लावते लाल त्यात पडला मोती, कुंकू लावते लाल त्यात पडला मोती, टिंबटिंबराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती..